का आम्हाला एखादी गोष्ट लागली तर तुम्ही आम्हाला पालकमंत्री या नात्याने सहकार्य करा गावाला.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात.
कशी मदत करायची ही मदत निश्चित आपल्याला करण्याचा प्रयत्न करू.
वाऱ्याच्या गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिजाऊचा लेख कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला. मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदीन आला. मराठी मातीसाठी रामरूपी.